काल त्यांनी वक्तव्य केले की शिर्के कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. अरे हरामखोरा, या शिर्केंनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना पकडून दिलं, स्वराज्याशी गद्दारी केली, ज्याच्यामुळे आपला राजा ते ते मृत्यूशी ते ते यातना सहन करून आज बी अंगावर काटा येतो तो क्षण आठवला तर एवढा मृत्यू यातना सहन करून त्यांना मृत्यू आला, त्या शिर्केंना तू त्या शिर्केंच्या बाजूने जातो, तुझ्या टांगड्या हाणल्या पाहिजे त्या, पण मला लाज वाटत नाही. आणि तो त्यांचा प्रवक्ता संतोष शिंदे, तो काय गु खाऊन ब्रश करतो का? अगदी त्या महानवरच्या तोंडात शेण घातलं पाहिजे. संभाजी बिडीच्या मालकाकडून आम्हाला चार कोटी रुपयाची ऑफर येऊ शकते, तर सोळा वर्षात ह्यांना किती कोटीची ऑफर आहे? की संभाजी ब्रिगेड ही संघटना ही खंडणीखोर संघटना, की संभाजी ब्रिगेड ही संघटना ही खंडणीखोर संघटना आहे. ब्रिगेडला सांगणं होतं आणि सांगणं आहे की तुम्ही एकतर धर्मवीर छत्रपती संभाजी ब्रिगेड करा किंवा त्याचं नाव बदलून तुमच्या सत्सद विवेक बुद्धीला जे योग्य वाटेल ते नाव तुम्ही संघटनेला ठेवा, पण माझ्या राजाचं नाव तुम्ही एकेरी उल्लेख करू नका, अपमान करू.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा.
इंदापूर तहसील कचेरीच्या अगदी गेटवर सध्या मी उभा आहे. आपण जर पाहिलं तर या बाजूला अनेक युवक या ठिकाणी उभा आहेत. हे युवक आहेत ते शिवधर्म फाउंडेशन चे युवक आहेत आणि एक वेगळा विषय घेऊन ते तहसीलदारांना आता भेटायला चाललेले आहेत. खरं तर गेल्या एक दीड महिन्यापासून संभाजी ब्रिगेड या नावाला त्यांचा विरोध आहे आणि या अगोदर सुद्धा आपण त्यांच्या वेगवेगळ्या बाईट घेतल्या होत्या. आता ही सर्व टीम, त्यांची ही सर्व टीम जी आहे ती निघाली आहे तहसीलदार इंदापूरांना, इंदापूरचे जे तहसीलदार आहेत बनसोडे साहेब यांना भेटायला. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नक्की त्यांचं काय विषय त्यांच्या मनात आहे किंवा
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा, संभाजी ब्रिगेडचा, संभाजी ब्रिगेड संघटनेचा, संभाजी ब्रिगेड संघटनेचा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख करणाऱ्या संभाजी ब्रिगेडचा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख करणाऱ्या संभाजी ब्रिगेडचा,
चला ये तिथे पुढे घे.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख करणाऱ्या संभाजी ब्रिगेडचा, संभाजी ब्रिगेडचा,
आपण ज्या घोषणा ऐकताय त्या घोषणा आहेत संभाजी ब्रिगेडच्या विरोधातील
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
आणि हे सर्व शिवधर्म फाउंडेशनचे सर्व युवक या ठिकाणी उभा आहे, ते चाललेले आहेत तहसीलदार इंदापूर यांना भेटायला. नक्की काय विषय यांना थोडं सांगताय का काय विषय? महाराष्ट्रातल्या लोकांना कळू द्या नक्की काय विषय आहे, कारण अनेक वेळा आपण बघितलं की तुमचे आंदोलन असतात, मोठ्या प्रमाणात आंदोलन होत आहेत. हे आंदोलन काय नेमकं?
हे आंदोलन धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे महाराष्ट्रासह अखंड हिंदुस्थानचे अस्मिता आहेत.
हम्म.
तसं असताना संभाजी ब्रिगेड संघटना आणि संभाजी ब्रिगेड पक्ष यांनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा वापर केला केला तो केला आणि एकेरी उल्लेख केलेला आहे, म्हणजे त्यांच्या नावाचा अपमान केला आहे. ही माझ्यासह अखंड हिंदुस्थानच्या शिवभक्तांच्या आणि शंभूभक्तांच्या अस्मितेचा प्रश्न, त्यांच्या भावना दुखावतायत. यासाठी त्यांना आम्ही पत्रव्यवहार केला, फोनवरनं दूरध्वनीवरनं संपर्कही केला की बाबा असं असं होतंय, तर त्यांची ती उत्तरं जी होती ती अतिशय बालिश होती. यासाठी आता शिवधर्म फाउंडेशन आणि महाराष्ट्रातले तमाम शिवप्रेमी आणि शंभूप्रेमी रस्त्यावर उतरलेले आहेत. आमचं शिव शिवधर्म फाउंडेशनतर्फे आणि सर्व शिवप्रेमी प्रेमींतर्फे संभाजी ब्रिगेडला सांगणं होतं आणि सांगणं आहे की तुम्ही एकतर धर्मवीर छत्रपती संभाजी ब्रिगेड करा किंवा त्याचं नाव बदलून तुमच्या सत्सद विवेक बुद्धीला जे योग्य वाटेल ते नाव तुम्ही संघटनेला ठेवा, पण माझ्या राजाचं नाव तुम्ही एकेरी उल्लेख करू नका, अपमान करू नका.
आता तहसीलदारांना आपण भेटायला चाललेलं आहे, सर्व तुमची प्रमुख टीम तुमच्या बरोबर आहे. तहसीलदारांना नक्की काय बोलणार आहे तुम्ही, कारण ह्याच्या अगोदर त्यांच्याशी काय बोलणं झालं याविषयी?
तहसीलदार साहेबांना आमचं सांगणं आहे की संभाजी ब्रिगेड ही संघटना ही खंडणीखोर संघटना आहे आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा फोटो आणि त्यांचं नाव वापरून ही संघटना व्यापाऱ्यांना असेल किंवा दुसऱ्या कोणा लोकांना धमकून ब्लॅकमेलिंग करून खंडणी गोळा करायचं काम करते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि यांच्यावर असे आता संभाजी बिडीचा मुद्दा तुम्ही घ्या, संभाजी बिडीचा मुद्दा अगदी सहा दिवसाच्या आमरण उपोषणामध्ये आम्ही तडीस नेला, म्हणजे साबळे आणि वाघेरेंना नाव बदलायला आम्ही मजबूर केलं.
हम्म.
असं असताना संभाजी ब्रिगेड या संघटनेला सोळा वर्ष लागले त्यांना ते नाव बदलायला. का लागले सोळा वर्ष? आज सहा दिवसाच्या आमरण उपोषणामध्ये जर संभाजी ब्रिगेडला संभाजी बिडीच्या मालकाकडून आम्हाला चार कोटी रुपयाची ऑफर येऊ शकते, तर सोळा वर्षात ह्यांना किती कोटीची ऑफर आली असेल?
हम्म. हम्म.
यांनी संभाजी बिडीच्या मालकाकडून संभाजी बिडीचं नाव न बदलण्यासाठी असं किती पैसे घेतलं ज्याच्यामुळे तुम्हाला सोळा वर्ष लागले? मग का सोळा वर्ष लागले हा आमचा प्रश्न आहे तुम्हाला.
हम्म.
अशा अनेको घटना आहेत ज्या ब्रिगेडनं, म्हणजे तुम्ही मधलं जर प्रकरण पाहिलं तर संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनामध्ये एक बनबरे आणि महानवर एक नालायक, म्हणजे पुस्तक वा पुस्तकं वाचून हुशार झाले म्हणून काही बोलायचं असे वक्तव्य करणारे जो जे दोन प्रवक्ते आहेत, बनबरे आणि महानवर, अगदी त्या महानवरच्या तोंडात शेण घातलं पाहिजे. कारण या महानवरनं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने चालू असणाऱ्या संघटनेच्या अधिवेशनाच्या स्टेजवर असं वक्तव्य केलं की प्रभू श्रीरामा प्रभू श्रीरामांनी ज्यावेळेस सीतामातेची अग्निपरीक्षा घ्यायचा तो सीन होता, तर <clears throat> त्यावेळेस उर्मिला म्हणजे बंधू लक्ष्मणांची पत्नी, त्या उर्मिलांनी असा प्रश्न प्रभू श्रीरामांना केला की तू सीतेची परीक्षा घ्यायच्या ऐवजी तू तुझ्या घरच्यांची लायकी बघ. यांना लाज वाटत नाही. आणि तो त्यांचा प्रवक्ता संतोष शिंदे, तो काय गु खाऊन ब्रश करतो का? काल त्यांनी वक्तव्य केले की शिर्के कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. अरे हरामखोरा, या शिर्केंनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना पकडून दिलं, स्वराज्याशी गद्दारी केली, ज्याच्यामुळे आपला राजा ते ते मृत्यूशी ते ते यातना सहन करून आज बी अंगावर काटा येतो तो क्षण आठवला तर एवढा मृत्यू यातना सहन करून ज्यांना मृत्यू आला त्या शिर्केंना तू त्या शिर्केंच्या बाजूने जातो, तुझ्या टांगड्या हाणल्या पाहिजे त्या. पण आज आम्ही धर्म महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मानतो म्हणून तू सुरक्षित आहे. ही जर सोळाशेचं दशक असतं तर आज तुझी काय हालत असती ही देखील तुला समजलं असतं. पण आम्ही संविधानिक पद्धतीनं प्रत्येक गोष्ट करणार. ही गोष्ट संभाजी ब्रिगेडने याद ठेवावी. लवकरात लवकर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं नाव त्यांच्या संघटनेवरनं पक्षाने पक्षावरनं हटवावं किंवा आदरयुक्त घ्यावं. बाकी तुम्ही उघडं नसला काय नागडं नसला काय, आम्हाला त्याच्याशी काय घेणं देणं नाहीये.
आता तहसीलदारांना भेटणार तुम्ही?
तहसीलदार साहेबांना भेट.
चला, तहसीलदार साहेबांना भेटणार आहे. त्यांना आपण आता नेमकी काय चर्चा होती हे सर्व आपण पाहणार आहोत. कशा पद्धतीने शिवधर्म फाउंडेशनचे कार्यकर्ते तहसीलदार साहेब यांना कन्व्हिन्स करणार आहेत किंवा त्यांना समजून देणार आहेत हे सर्व आपण सध्या पाहणार आहोत.
तर सध्या आपण पाहतोय तहसीलदार इंदापूर यांच्या कार्यालयाच्या बाहेर हे सर्व शिवधर्म फाउंडेशनचे कार्यकर्ते आहेत, तयारी करत आहेत अ, किंवा वाट पाहत आहेत तहसीलदार साहेब यांची. ज्या गोष्टीची त्यांनी जे हातात घेतलंय कार्य, त्या कार्याची.
तर हे आहेत तहसीलदार इंदापूरचे जीवन बनसोडे.
सर, आमची प्रामुख्याने मागणी आहे की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाचा संभाजी ब्रिगेड या संघटनेकडून एकेरी उल्लेख होतो, संभाजी ब्रिगेड, तर तो हटावा. त्यांनी एकतर आदराने धर्मवीर छत्रपती संभाजी ब्रिगेड किंवा मग त्यांच्या सत्सद विवेक बुद्धीला जो पटेल तो उल्लेख त्यांनी करावा, पण लवकरात लवकर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख थांबावा. यासाठी <clears throat> तहसीलदार इंदापूर मार्फत देवेंद्र फडणवीस म्हणजे मुख्यमंत्री यांना आपण निवेदन करतोय. त्यांना सांगतोय <clears throat> की मुख्यमंत्री साहेबांनी याच्यावर त्वरित ऍक्शन घेऊन या संघटनेचं नाव बदलण्यासाठी धर्मदाय आयुक्तांना आदेश करावे. तर ही निवेदन तुम्ही अति तातडीनं वरती करावं हे मी आम्ही तुम्हाला. <clears throat> Dharmaveer Chhatrapati Sambhaji महाराजांचा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा, संभाजी ब्रिगेड संघटनेचा, संभाजी ब्रिगेड संघटनेचा, संभाजी ब्रिगेड पक्षाचा, संभाजी ब्रिगेड पक्षाचा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा. हर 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 हर. एक थांबा थांबा, खाली जास्त कॉपी गेले.